संपूर्ण राज्यभरात 16 जूनपासून 2025-2026 या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. त्यानुसार पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी कळंबोली येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. तसेच त्यांना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. यावेळी त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक आणि गणवेशांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक गोपाळ भगत, राजेंद्र शर्मा, रवींद्र भगत, विजय खानावकर, भाजपचे कळंबोली शहर माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, शाळा व्यवस्थापक संस्थेचे अध्यक्ष अनंत भगत, मुख्याध्यापक श्रीकांत पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की जवळजवळ 1.5 महिन्याची सुट्टी संपल्यानंतर आज या ठिकाणी आपली शाळा सुरू होते. नवीन सरकार आलेले, नवीन शिक्षण मंत्री आपल्याला लाभले दादासाहेब भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून तुम्हाला सर्वांना माहीत असेल की दिवसेंदिवस सरकारी शाळेचा पट कमी होतोय आणि इंग्रजी माध्यमाचा पट संख्या त्या ठिकाणी वाढतोय. सर्व आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वसामान्य मुलं, गरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकत असतात. त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात, पटसंख्या वाढावी म्हणून हा आजचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विशेष कार्यक्रम म्हणून त्या ठिकाणी साजरा होतोय. गेल्या सर मी सांगू इच्छितो की सर्व शिक्षा अभियान सुरू होऊन जवळजवळ 20-22 वर्ष झाली, पण पहिल्या दिवशी गणवेश या 20 वर्षात कधीच मिळाले नाही. पाठ्यपुस्तकं मिळायची, आम्हीच वाटायचो, हे पदाधिकारी यायचे, परंतु गणवेश थेट 15 ऑगस्टपर्यंत जायचे, तर पैसे उशिरा यायचे, नंतर खरेदी प्रक्रिया उशिरा यायची आणि 15 ऑगस्टपर्यंत 100% विद्यार्थ्यांना मिळायचं. पण यावर्षी आपल्या शिक्षण मंत्र्यांनी आणि नवीन सरकारने ठरवलं की पहिल्याच दिवशी जर मुलांना गणवेश दिले, पाठ्यपुस्तक दिलं, स्वागत केलं तर सरकारी शाळेबद्दलची अपेक्षा, सरकारी शाळेबद्दलचं अट्रॅक्शन पालकामध्ये त्या ठिकाणी वाढेल आणि जास्तीत जास्त मुलं आपल्याकडे त्या ठिकाणी दाखल होतील. यावर्षी साहेब 10% पट वाढीचं उद्दिष्ट प्रत्येक शाळेला दिलेलं आहे सरकारने. प्रत्येक शाळेमध्ये कमीत कमी 10% पटसंख्या वाढली पाहिजे, त्यासाठी महिनाभरापासून त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या 1 लाख आहे पहिली ते आठवीची, त्यातली 24,000 विद्यार्थी आपल्या पनवेलचे, म्हणजे 25% भाग हा आपल्या पनवेलचा आहे. जर सगळ्या शाळांचा विचार केला पहिली ते 12वी तर संपूर्ण रायगडचा पट आहे 5 लाख आणि त्यात 2,40,000 विद्यार्थी आपल्या एकट्या पनवेलचे, म्हणजे 40% भाग हा आपल्या एकट्या पनवेलचा आहे.
मी सगळ्यात आधी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांचं तुमच्या सगळ्यांच्या बरोबरीनं मनापासून स्वागत करतो आणि या सगळ्यांना त्यांच्या उज्ज्वल कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. इथे बोलत असताना मोहिते सरांनी सांगितलं की या वर्षी नव्याने शाळा प्रवेश सुरू होताना शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक नवी सुरुवात करायचं ठरवलं की विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी त्यांची पुस्तकं, पहिल्या दिवशी त्यांचे गणवेश त्यांच्या हातामध्ये मिळाले पाहिजे. या पद्धतीचा निर्णय सरकारनं घेतलेला निर्णय बऱ्याच वेळेला त्याची अंमलबजावणी होत नाही, पण घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा त्यांनी करून घेतली. मी माननीय मुख्यमंत्र्यांचं, शिक्षण मंत्र्यांचं आणि ते सर्व ठरवलेले निर्णय याची अंमलबजावणी करणाऱ्या सर्व शिक्षण खात्यातल्या सर्व आमच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व शिक्षक वृंदांनी त्याला सहकार्य केलं त्याबद्दल त्या सगळ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. खरं तर हा शाळा प्रवेश उत्सव हा शब्द आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पहिल्यांदा जेव्हा गुजरात राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा 2003 साली, मला वाटतं की 2002 साली, म्हणजे 23 वर्षापूर्वी गुजरातमध्ये सगळ्यात पहिल्यांदा शाळा प्रवेश उत्सव सुरू झाला की सगळ्यांना त्यांनी सांगितलं की आपापल्या भागामधल्या शाळांमध्ये जा आणि शाळांमध्ये जाऊन या ज्या शासकीय शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या, पंचायत या ठिकाणी नगरपालिकेच्या, या शाळांचं विद्यार्थ्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, कारण ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गोरगरीब पालकांची मुलं आहेत आणि यांचं जर शिक्षण चांगलं झालं तर चांगल्या शिक्षणाच्या आधारे एक चांगली पिढी घडेल आणि त्याच्या आधारे सामर्थ्यशाली बलवान असा भारत देश घडू शकतो. आणि या दृष्टिकोनातून जे 23 वर्षापूर्वी गुजरातमध्ये त्यांनी सुरू केलं, पंतप्रधान झाल्यावर त्यांनी सांगितलं देशभरामध्ये हे जे घडतंय हे सगळं या पद्धतीनं झालं पाहिजे आणि त्याचा परिणाम आपण पाहू शकतो की महाराष्ट्रामध्ये असे शाळा प्रवेशोत्सव सुरू झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी आपण विद्यार्थी संख्या ही जिल्हा परिषद शाळांची वाढताना, नगर परिषद शाळांची वाढताना हे आपण पाहू शकलेलो आहोत. खरं तर या अशा पद्धतीचे प्रयोग हे केल्यानं काय साधतं, तर अशा पद्धतीचे प्रयोग केल्यामुळे आपल्याला या शाळांची गुणवत्ता वाढलेली ही पाहायला मिळते. सरांनी बोलत असताना सांगितलं का वेगवेगळ्या पद्धतीचा निधी या इमारतीसाठी मिळालेला आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही खारघर विभागात होतात, मग खारघर गावातली शाळा असेल, त्या शाळेला कोणीतरी टॉयलेट बांधून देत आहे, त्या शाळेची इमारत कोणी बांधून देत आहे, तुम्ही धामोळ्याला त्या ठिकाणी शाळेचा विकास कोणी करून दिलेला आहे, ओवा कॅम्पला कोणी विकास करून दिलेला आहे, खाली तळोजा गावाचं या ठिकाणी जी फरशीचा पाडा आहे त्या फरशीच्या पाड्याच्या ठिकाणी कुठे आपण शाळेचा विकास केला, कुठे कंटेनरमध्ये अंगणवाड्या चालू झाल्या, तळोजा पाचनन गावाच्या मध्ये त्या शाळेच्यासाठी शिक्षकांनी स्वतः कॉन्ट्रीब्युशन करून ती शाळेची विकसन करायचं ठरवलं, तर जेणेकरून या शाळा अबाधितपणानं चालू राहिल्या पाहिजेत. म्हणजे आज समाज पुढे येतोय CSRच्या माध्यमातून, तसंच या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षक, मुख्याध्यापक हे स्वतः पुढे येतात आणि त्याप्रमाणे ते आपापल्या शाळेला कॉन्ट्रीब्युशन करत राहतात. आज या सगळ्याचा परिणाम आपल्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं सुधारत चाललेले आहे. शिक्षक, शिक्षिका ही सारी मंडळी ही शासकीय सेवक आहे. शासकीय सेवक म्हटलं की एक पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते की त्याला घेणं देणं नसतं आपल्या कर्तव्याशी. पण इथे मला बघायला मिळत आहे की शासकीय सेवक हे आपला हे परिवाराचं, कुटुंबाचं असल्याप्रमाणे आपल्या शाळेच्याकडे लक्ष देत आहेत आणि त्याप्रमाणे या मुलांचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतायत. मला या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळा कळंबोलीचा विद्यार्थी उपक्रम पुस्तिका हा 2024 आणि 25 म्हणजे गेल्या वर्षाचा हा आढावा हा मला या ठिकाणी दिला. म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे यांची जयंती 7 तारीख जुलैची, इथपासून पुढे हे सातत्यानं या पद्धतीनं काम सुरू आहे आणि त्यामुळे मी या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत तुमच्याबरोबर करत असताना जे कार्यक्रम हे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, केंद्र प्रमुख आणि BO यांच्या माध्यमातून होत आहे, मी त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या मुलांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पुढच्या भविष्य काळामध्ये कुठल्या पद्धतीची अडचण येता कामा नये अशा पद्धतीनं यांच्याकडे आपल्या शिक्षकांचं जर लक्ष असलं तर ते विद्यार्थी आपल्या शिक्षकांना आयुष्यभर लक्षात ठेवतात. जवळपास 7 वर्ष हे विद्यार्थी तुमच्या अंतर्गत शिकणार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यातली 3-4 वर्ष तर सहज ते शिक्षक कायम असतात. तर या अशा पद्धतीच्या शिकवणाऱ्या शिक्षकांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये कृतज्ञता भाव राहिला पाहिजे, यासाठी आपण सगळेजण मिळून काम करत राहूया.